विचार करा की जर अमित शहांनी तुम्हाला फोन केला तर तुमची रिॲक्शन काय असेल? अगदीच विचारायचा प्रश्न का, तुम्ही आनंदाने गगनात समावणार नाही. पण तेच जर असं झालं की तुम्ही त्यांचा फोन उचललाच नाही तर मनात धडकी भरेल ना? पण हा पराक्रम भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यांनी केला होता आणि हा दिव्य पराक्रम एक दोन वेळा नव्हे तर तब्बल पंधरा वेळा सलग आलेला अमित शहांचा फोन त्यांनी उचलला नव्हता. तर कोणी केलं होतं हे धाडस? काय होता हा सगळा किस्सा? चला जाणून घेऊया. तर हे धाडस करणारे जम्मू काश्मीरचे माजी उपमुख्यमंत्री कविंद्र गुप्ता होते. काय होता हा किस्सा? तर त्यांनी फोन चार्जिंगला लावून ते निवांत बसलेले होते. फोन चार्जिंग झाला काय हे पाहायला त्यांनी फोन हातात घेतला, तेव्हा त्यावर पंधरा मिस्ड कॉल आलेले होते. त्यांच्याकडे तो नंबर सेव्ह नव्हता आणि इतके फोन कोणी केले म्हणून त्यांनी त्या नंबरवर फोन केला. रिंग वाजली आणि पलीकडून उत्तर आलं, आपणाला जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री करण्यात येत आहे. इतकं सांगून तो फोन कट झाला. इकडे कविंद्र गुप्ता तर टेन्शनमध्ये आले ना. बातमी तर चांगली आहे, पण दिली कोणी का कोणी प्रँक करते हे चेक करण्यासाठी त्यांनी पुन्हा त्या नंबरवर फोन केला आणि उत्तर आलं, मैं राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह बोल रहा हूं. आणि पुन्हा लगेच फोन कट करण्यात आला. या सर्वात चांगली गोष्ट अशी होती की इतकं कांड होऊन देखील कविंद्रांना उपमुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेण्यावर अमित शहा ठाम राहिले.